होती का म्हणले की
हाय सर्वांना. तर बघा आता मी चालले बरं का बाजारला. तर अंजली अंजलीची अंकिताची मैत्रीण पण आली, तिला पण सोडायचंय घरी. आणि अंजली पण यायला लागले माझ्याबरोबर बाजारला. तुला काय घ्यायचंय?
काय नाही
असंच यायले होय.
मम्मी, मला पॅन्ट घेऊ का गं?
हम्म पॅन्टी आणायची त्या. बरं बरं
मम्मी, आणखी सांग काय आणायचं, तिनं लाईनीनं सांगितलं.
हम्म चला पटपट उरका.
मम्मा मम्मी काय म्हणतोय?
हा काय आणायचंय?
बदाम.
कसलं असतं बदाम अजून?
बदाम पेढा.
पेढा होय.
नाही, पेढा नसतं, ते बदाम फोडून दिलेलं असतं ग.
ए हे पाट ठेवा आता की हे ग्लास पण उचल. अ चला, गाडी कुठे आहे?
काजू बदाम म्हणतंय, काजू बदाम. मम्मी चल.
होय हो? गाडी
काजू बदाम आण ग ताईला.
ए, धरा या, धरा धरा.
पप्पा, ह्या पिशवीत धरा. चांगली का?
बघ, पीठ किती निघलंय. कुणी वाचलं का ह्यातलं पीठ?
मम्मी रागी होती.
बर धरा हे पिशवी धर.
ए अंक, तिथलं ते पीठ सांडल्या परत इथलं झाडून घे एवढं काय.
धर ए पिलिया पिलिया धर हे.
पैसे ते घेतलं का? चल लवकर.
हम्म, घेतलं आता झालं तिथे दूधवाल्याने दिलं नाही तर खायचं.
हम्म.
मी म्हणलं कुठं ठेवलं, मला मागा गवलं नव्हतं ग. हम्म.
चार पीठ झालं का?
हा होय, झाले पीठ झाले, पिठाच्या पिशवीतलं फडकले.
चार पीठ झालं का?
राहत
हम्म, चला
नाही बाबा,
आमच्या इथे इथल्या इथे लंगडी खेळतात.
चला चला. अहो घ्या एखाद्या.
खांद्यावर
घे घे.
होय मी घेत नाही, मी गटुडा आणलाय डोक्यावर, माझं डोकं दुखा लागलं.
आल्यावर डोकं दाबा.
तिला बी घरी सोडायचंय. हिच्या आई आई आजी कावल म्हणते, नको म्हणते, चल. राहा म्हणलं होतं की तुला, होय का दिदे? राहा म्हणलं होतं की. मग तिच्या घरचे कावतील. पुढच्या वेळेस आल्यावर विचारून ये बरं का दिदे. हा पुढच्या वेळेस विचारून या. चला उरका. तर चला आम्ही चाललोय बरं का बाजारला. अंजलीला पण घेतलंय सोबत, तिला काय आणायचं ते सामान. चला बाजारचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ बघा. ही पण टाका वाटाणा काय हरभरा. आताच खराब झाले.
येताना शूटिंग काढायची ती ना, आताच खराब झाले. अगं बाया, हा घ्या की ते
बरं सांग की मग.
बटाटी.
चांगलं द्या, खराब झालं. अर्धा किलो बास.
मला चालू गेला पैसे मागतो तुम्हाला चाय
पाचला घे की.
चहा द्यावं लागतं उलटा आम्ही नाव म्हणून.
त्या घेते होय.
मटकीची डाळ कशी पाव किलो?
सगळी खरेदी करून झालेली आहे. तर आता आम्ही चाललो रानात. झाली का सगळी खरेदी?
आरसा घ्यायचा की ते आरसावाली गेली.
गेली मागाशी.
ती बाई लय भाव खायली आता. तर पण
लाल घेणार का जांभळा घेणार?
ही घेते असला बघून घेते की जरा. गेलं की तू फोडायच्या नव्हती असती, मोठा लट आरसा फोडला,
लाल. अगं चुकून पडलेला.
चुकून फोडला. आता ही पण गेलं की फोड की मग. हे घेऊ काय? हा नग गुलाबी नेलता गेल्या वेळेस. धर.
ए लाडी आहे ना का लेक जाया चकू कणा आहे ना एकीच आहे का ता
हो का मावशी,
सुट्टा द्या म्हणजे पण नाही हो का आता सुट्टाच नाही.
सुट्ट नाही तो. अहो, सुट्ट आहेत का पन्नास?
लेक जा बडा आहे ना आलू या जायचं.
होय.
इकडं आतमध्ये लय जण आहेत.
हा आहे त्या दोघा तिघ जण आहे त्या.
तुमची जायते का गाडी ती माझी? चला
आपण द्यायची का?
चला बघ आरसा.
का बाई की यायची?
तर आता सगळा बाजार.
चला बाजार ही सगळा झालाय. आता आम्ही आरसा हे घेतलाय बरं का. हा का, तर चाललोय आता आम्ही घरी. तर आता घरी गेल्यावर राहिलेला ब्लॉग कंटिन्यू करू. चला बाय. चला आला. चला काय खायला आणले तुला आता बघ. काय आणलं नाही वाम्यात खायला. हम्म खोटं कशाला बोलू. हम्म चला या
काय आणलंय?
खायला आणलंय सगळं आणलंय. चला ए माळा काढायला दुरडी आणा.
ही काय आहे?
थांब दाखवतो. शेव आणली, खोबरं आणले, जिरी.
मला वाव खोबरं जिरी. <laughs> वाम्या जिरी वा म्हण.
तर ही वडापाव लय फेमस आहे बरं का आमच्या इकडं. तर लय छान वडापाव बनवते ती. हा आण चल. तर चला गरमागरम वडापाव आधी खाऊन घेऊ. ते राहू द्या मागं मागं काढायचं. बसा सगळ्यांनी, सगळ्यांना वडापाव दे. बस करू जिरे. हा धरा वडापाव तुम्हाला. अंजली कसा आहे वडापाव?
मस्त.
मस्त आहे का?
पडला वडा.
फोटो घे. मला आवडते खायला.